भाजपाचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर केलेल्या आक्षेपार्ह टीकेनंतर राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. माहूर येथे दरेकर यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी राष्ट्रवादी महिला आघाडीकडून निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला गरीब नागरिकांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रंगलेल्या गालाचा मुका घेणारा पक्ष आहे, अशी टीका दरेकर यांनी केली होती. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या असून दरेकर यांचे वक्तव्य म्हणजे संपूर्ण महिलांचा अपमान असल्याने दरेकर यांनी विनाविलंब माफी मागावी अशी मागणी करीत त्यांच्यावर महिलांना अपमानित केल्यासंदर्भात कार्यवाही व्हावी अशा आशयाचे निवेदन राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्षा वनिता जोगदंड, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा तथा नगराध्यक्षा शीतल जाधव, जिल्हा सरचिटणीस नम्रता कीर्तने, नगरसेविका शकिला बी, निर्मला पवार, विजया मुळे, जयश्री चव्हाण यांनी केली आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.